आज आपण ज्ञानेश्वरीमधल्याच कोणत्या पाच ओव्या आहेत ज्या म्हटल्यानंतर आपल्या कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे होतात ते पाहणार आहोत. नमस्कार, आपण मंत्रशास्त्र आणि त्याच्या माध्यमातून आजार कसे बरे होतात याविषयी व्हिडिओ पाहत आहोत. त्याच्यामध्ये देखील ज्ञानेश्वरीमध्ये ज्या ओव्या आलेल्या आहेत त्याचं वाचन करून त्या म्हणून आपल्याला आपले आजार बरे करता येतात याविषयी आपण जे व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओला सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला. एवढंच नव्हे तर अनेकांनी सांगितलं का त्या व्हिडिओमधला उपाय करून आम्हाला फरक पडलेला आहे. सर्वात अगोदर ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या आपल्या शरीरातील जे हाडांचे आजार आहेत ते बरे करतात याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओला सर्वांनी प्रतिसाद उत्तम प्रतिसाद दिला. एवढंच नाही तर या विषयाबद्दल इतरांनी देखील जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्यांना देखील खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. तर एक सांगतो की आपले आजार जे आहेत ते मंत्रांच्या माध्यमातून बरे होतात का, तर ते बरे होतात, कारण की आपल्याकडे मंत्रशास्त्र ही एक प्राचीन आणि तितकीच उपयुक्त आणि तितकीच प्रभावी एक उपचार पद्धती आहे आणि मंत्रशास्त्राच्या माध्यमातून किंवा मंत्र म्हणून माणसांचे आजार बरे होतात हे अनेक ठिकाणी लिहिलेलं आहे, अनेकांना त्याचा अनुभव आलेला आहे. आज आपण ज्ञानेश्वरीमधल्याच कोणत्या पाच ओव्या आहेत ज्या म्हटल्यानंतर आपल्या कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे होतात ते पाहणार आहोत. भरपूर लोकांची मागणी होती की डोळ्यांविषयी सांगा म्हणून, कानांविषयी सांगा म्हणून, तर त्या पाच ओव्या आपण पाहणार आहोत. पण त्याचबरोबर आपण आपल्या चॅनेलवरती सप्तचक्राच्या माध्यमातून आपल्याला जे आजार आहेत ते आजार कसे निवारण करता येईल त्याचं याविषयी देखील माहिती पाहतो आहे. तर ते अगोदर सांगतो की जर आपल्याला डोळ्यांचा किंवा कानांचा आजार असेल तर या ठिकाणी एक चक्र आहे आणि त्या चक्राला म्हणतो आपण आज्ञाचक्र. आपण जर समजा आज्ञाचक्राचं जर ध्यान केलं, त्याचं मेडिटेशन आपण केलं तर त्याच्या माध्यमातून आपले कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे होऊ शकतात. कारण की आज्ञाचक्रामध्ये जे काही ग्रंथी आहेत आज्ञाचक्राच्या इथे, त्या ग्रंथी व्यवस्थित डेव्हलप होतात, ॲक्टिव्ह होतात आणि त्याच्या माध्यमातून आपले आजार जे आहेत ते बरे होतात. बऱ्याच लोकांना कानाने कमी ऐकू येणं, सतत कानामध्ये काहीतरी जखम राहणं, पू येणं, कानाच्या पडद्याला होल असणं या गोष्टी होतात. त्याचबरोबर डोळ्यामध्ये देखील Moti bindu होणं, काचबिंदू होणं किंवा खूप कमी वयामध्ये चष्मा लागणं असे प्रकार होऊ शकतात. त्यासाठी जर या ओव्या आपण म्हणालो तर त्याच्या माध्यमातून आपला आजार जो आहे तो आजार बरा होणार आहे आणि आपल्याला खूप जास्त फरक पडणार आहे. पण हे करत असताना तुमचे जे काही डॉक्टरी इलाज आहेत ते सुरूच ठेवायचे आहेत. पण त्याचबरोबर मंत्रशास्त्रासारखे किंवा इतर जे काही उपाय आहेत सोपे सोपे ते आपल्याला करायचे आहेत. पण एक सांगतो की मंत्र म्हणा पण कोणत्याही प्रकारचे अघोरी उपाय तुम्ही करू नका.
मी ह्या गोष्टीच्या पूर्णपणे विरोधात आहे, कारण की आयुर्वेदामध्ये किंवा मॉडर्न ॲलोपॅथीमध्ये ज्या काही औषधं सांगितलेली आहेत ती सगळी औषधं जी आहेत ती रिसर्चने सिद्ध झालेली आहेत किंवा त्याच्यावर भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यावर रिसर्च झालेला आहे. पण अजिबात अघोरी उपाय तुम्ही करू नका. आपण त्या गोष्टींना अजिबात प्रमोट करत नाही आणि कोणीही करू नका. मी एवढं तुम्हाला सांगेल. एक उदाहरण तुम्हाला फक्त येतो की काय भयानक प्रकार असतो की एक कोकणामधली ते घटना आहे. तर तो मुलगा माझ्याकडे आलेला होता. तर झालं असं की डोळ्यामध्ये काहीतरी त्याला त्रास व्हायला लागला आणि त्रास होत असताना त्याला कुठेतरी उपाय सांगितला कोणीतरी, कुठल्या मांत्रिकाने असेल कोणी मला माहिती नाही आहे, उपाय सांगितला. आणि तो उपाय असा होता की त्याच्या आईने पान खायचं. बघा खूप विचित्र प्रकार आहे, त्याच्या आईने पान खायचं आणि त्या पानाचा जो काही रस आहे ना तो रस त्या डोळ्यामध्ये टाकायचा. ऐकल्यावरही अंगावर काटा येतो. आणि झालं असं की त्या मुलाला जे काही इन्फेक्शन झालेलं होतं, डोळे आले असतील, मला माहिती नाही त्यावेळेला, आठवत नाही आता, पण त्याच्यामुळे ती दृष्टी जी आहे ती ऐंशी टक्के बाद झाली. डॉक्टरांनी देखील हात टेकलेले होते. त्या मुलाला मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यामुळे अजिबात असे कोणतेही अघोरी उपाय तुम्ही करू नका. हां, मंत्र बोलल्यामुळे कोणतंही नुकसान होणार नाही हे तर सर्वांनाच माहिती आहे. मग डॉक्टरचं औषध आणि मंत्र याच्या माध्यमातून आपली नजर जी आहे किंवा कानाचा जो काही विकार आहे किंवा इतर जो काही त्रास आहे हा त्रास नक्की बरा होणार आहे. तर ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातल्या पहिल्या पाच ओव्या जर आपण मोठ्याने म्हणालो तर त्याच्या माध्यमातून आपले कान आणि डोळे यांचे आजार बरे होणार आहेत. स्वामी सवितानंदांनी देखील त्यांच्या मंत्रशास्त्राचे विज्ञान ह्या पुस्तकामध्ये याची नोंद केलेली आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीची मंत्रविद्या या पुस्तकामध्ये देखील हे आलेलं आहे. त्याच्यामध्ये उपाय जो आहे तो अजून थोडा विस्तीर्णपणे आलेला आहे, पण मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना त्यांना ह्या पाच ओव्यांनी फरक पडलेला आहे. त्या ओव्या कोणत्या त्या आता आपण पाहूया. चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या ह्या आहेत. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीतानिदान देखिले, आता स्वप्नाची हे तुकले, साचा सरिसे. आधीची विवेकाची गोटी, वरी प्रतिपादे श्रीकृष्ण जगज्जेठी, आणि भक्तराजो किरीटी परिसतसे. जैसा पंचमालापु सुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसे भला जाहला विनोदू, कथेचा इये. कैची आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रियाजात आघवे, तीही श्रवणांचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे, गीताख्य हे. तर या आहेत ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं मोठ्याने म्हणण्याचा प्रयत्न तुम्ही करा. जर तुम्हाला ते लयीत म्हणता येत नसतील, सुरुवातीला चुकत असेल तर बिनधास्त चुकू द्या. हळूहळू हळू त्याचा रिदम जो आहे तो आपण पकडू आणि तो रिदम जो आहे त्यामुळे त्याचे व्हायब्रेशन्स तयार होतील आणि ते रिदम्स, ते व्हायब्रेशन्स आपल्या डोळ्यावर, आपल्या कानावर, आपल्या शरीरावरती काम करतील आणि आपले आजार जो आहे तो बरा होण्यासाठी शंभर टक्के मदत करतील. कारण की या ठिकाणी जे काही संत पुरुष होऊन गेले यांनी एकच केलेलं आहे की जगाचं कल्याण व्हावं, इतरांचं कल्याण व्हावं आणि यांच्या लिखाणामध्ये, यांच्या बोलण्यामध्ये, यांच्या वागण्यामध्ये, यांच्या वाणीमध्ये जी शुद्धता असते त्याच्या माध्यमातून आपल्याला अनुभूती येते आणि सर्वांनाही अनुभूती येऊ शकते. फक्त आपली श्रद्धा मात्र असायला हवी आणि ती श्रद्धा तुमची आहे म्हणून तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ पाहत आहात. तर व्हिडिओच्या शेवटी देखील मी ह्या ओव्या सांगेलच, पण आत्ता एवढंच सांगतो की हे सगळे उपाय तुम्ही करा आणि या उपायांच्या माध्यमातून जो काही चांगला फरक तुम्हाला दिसणार आहे तो नक्की अनुभवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओला जेव्हा लाईक करता तेव्हा तुमच्याप्रमाणे जे काही लोक अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यामध्ये इंटरेस्टेड असतात तिथपर्यंत, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचतो. त्यामुळे व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदित राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. ओम नमो ज्ञानेश्वरा. धन्यवाद. चौथ्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या ह्या आहेत. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीतानिदान देखिले, आता स्वप्नाची हे तुकले, साचा सरिसे. आधीची विवेकाची गोटी, वरी प्रतिपादे श्रीकृष्ण जगज्जेठी, आणि भक्तराजो किरीटी परिसतसे. जैसा पंचमालापु सुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसे भला जाहला विनोदू, कथेचा इये. कैची आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रियाजात आघवे, तीही श्रवणांचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे, गीताख्य हे.